ग्रामीण भागातील कार्यालयाच्या मुख्यालयी प्रत्येक कर्मचाऱ्यांना राहणे बंधनकारक असताना कुठलाच कर्मचारी वा अधिकारी मुख्यालयी राहत नसल्याने पवित्र ज्ञानदानाचे कार्य करणारी शाळा, आरोग्य सुविधा देणारे आरोग्य केंद्र वा इतर कार्यालयात वेळेत उघडत नसल्याचे दिसून येते. याकडे ग्रामस्थसह कुणीच लक्ष देत नसल्याने सर्व काही आलबेल असल्याचे दिसते. शाळेचा शिपाई निर्धारित वेळेवर न पोचल्याने पाऊण तास शालेय विद्यार्थ्यांसह खुद्द शिक्षकांना कुलूप उघडेपर्यंत प्रतीक्षा करण्याची घटना चौसाळा येथे घडली. मुख्याध्यापक मुख्यालयी राहत नसल्याने व निर्धारित वेळेत शाळेच्या प्रवेशद्वाराचे फाटक न उघडल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक ताटकळत राहिल्याची घटना शेवंता काळमेघ विद्यालय चौसाळा येथे आज घडली. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नित्यनियमाप्रमाणे सकाळची शाळा असल्याने शिक्षकासह विद्यार्थी नियोजित वेळेवर शाळा परिसरात हजर झाली. मात्र प्रवेशद्वारावरील फाटक कुलूपबंद असल्याने शिपाई येईस्तोपर्यंत ताटकळत राहावे लागले. शाळेचे गेट बंद असल्याने विद्यार्थी रोडवरच उभे असल्याची माहिती अध्यक्षांना मिळताच ते शाळा परिसरात पोहोचले. त्यानंतर हालचाल झाल्याने महिला शिपाई मुख्यालयी राहत नसल्याने वेळ झाल्याची सबब सांगत फाटक उघडण्यात आले. सदरहू शाळेत निमखेड बाजार, हिरापूर, चिंचोना, खिराडा, लखाड, सातीगाव, आडगाव खाडे, कारला, तुरखेड, रुईखेड व चौसाळा येथील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. सात वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत गेटच्या बाहेर उभे जवळपास पाऊण तास कुलूप उघडेपर्यंत विद्यार्थी ताटकळत राहिल्याने जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गजानन वानखडे सह पालकवर्ग संतप्त झाले. ग्रामीण भागातील कार्यालयात कुठलाच कर्मचारी वा अधिकारी मुख्यालयी राहत नसल्याने पवित्र ज्ञानदानाची वस्तूही वेळेवर उघडत नसल्याची चर्चा तालुकाभरात होत आहे. अध्यक्षांनी शाळेच्या मुख्याध्यापिका पी एन गावंडे यांना कळविले असता याची दखल घेत संबंधित कर्मचारी महिला शिपाई यास नोटीस बजावली असून जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शिक्षण अधिकारी Amravati यांना कळविले आहे. घडलेला प्रकार खेदजनक असून संबंधितांवर तात्काळ कारवाई करावी अशी सूचना गटशिक्षणाधिकारी यांना दिली. नितीन दुर्बुडेसह पंकज साबू, Vidarbha News, परतवाडा.